हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम गण गणपतये नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत कलाच्या साखळीमध्ये आज मी आपणास संकष्ट चतुर्थी या व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शके एकोणावीसशे शेहेचाळीस क्रोधी नाम संवत्सर उत्तरायण वसंत ऋतू फाल्गुन मास कृष्ण पक्ष. श्री गणेश भक्तांसाठी काही महत्त्वाचे मार्गदर्शन याप्रमाणे आहे. मित्रांनो, संकष्ट चतुर्थी सोमवार दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आहे. मित्रांनो, चतुर्थीला सुरुवात सोमवार दिनांक सतरा मार्च रोजी रात्री सात वाजून चौतीस मिनिटांनी होत आहे आणि समाप्ती मंगळवार दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजून दहा मिनिटांनी होत आहे. मित्रांनो, मुंबई भागात चंद्रोदय रात्री नऊ वाजून वीस मिनिटांनी आहे. मित्रांनो, अचानकपणे कोणत्याही प्रकारचे अशौच जर आपणास प्राप्त झाले तर प्रत्यक्ष श्री गणेश दर्शन घरीदारी कोठेही घेऊ नका. केवळ उपवास करा गणेशाच्या नावाने आणि गणेशाचा मंत्र जप माळेविना उपवास काळात सतत आपला कामधंदा करत असताना, शिक्षण घेत असताना करत राहा मित्रांनो. मग तो गायत्री मंत्र असेल, गणेश गायत्री, किंवा साधा मंत्रही असू शकतो मित्रांनो, दोन्ही चालतील. मित्रांनो, आपण जर जानवेधारी श्री गणेश भक्त असाल तर आपल्या देवघरातील शास्त्रमान्य श्री गणेश मूर्तीवर श्री गणपती अथर्वशीर्षाने अभिषेकयुक्त सेवा रोजच्या प्रमाणे रोजच्या प्रमाणेच करावी मित्रांनो. आपण श्री गणेश मंदिरात नाही गेलात तरी चालते मित्रांनो, कुठल्याही दिवशी, कोणत्याही दिवशी, संकष्ट असो वा नसो. मित्रांनो, इतरांची देखील संकष्ट चतुर्थी निमित्त अभिषेकयुक्त सेवा मात्र यावेळी होणार नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या. तरी देखील वरील पाच क्रमांकाच्या नियमात आपण बसत नसल्याने आपण सकाळी अभिषेक काळात जवळच्या जागृत श्री गणेश मंदिरात जाऊन श्री गणेशाचे विधिवत दर्शन घ्या, जरी चतुर्थी लागलेली नसली तरी, कारण तृतीयायुक्त चतुर्दशी चतुर्थी ही शास्त्रमान्य आहे मित्रांनो, त्यामुळे अन्यथा दिवसभरात कधीही विधिवत दर्शन घ्या. सोबत काही पूजा सामग्री घेऊन जाता आली तर अवश्य घेऊन जावे मित्रांनो. तरी देखील आपण चतुर्थी सुरू झाल्यानंतर जर दर्शन घेतले रात्रीच्या वेळी तर अतिउत्तम मित्रांनो. मित्रांनो, सामान साहित्य, पूजा साहित्य जे आपल्याला घेऊन जायचे आहे त्यामध्ये तिळतिळ, गायतूप, मोठ्या वाती, ओला धूप, श्रीफळ, गोड ऋतुफळे, एकवीस दुर्वांची जोडी, फुले वा फुलांचा हार इत्यादी असू शकतात. अन्यथा दानपेटीत काहीतरी योग्य अशी रोख रक्कम आपण टाकावी. बाप्पाला एक प्रदक्षिणा घाला. बाप्पाचा प्रसाद ग्रहण करा. हजार भक्तांना वाटण्यासारखा काही प्रसाद आपणाजवळ असेल तर अवश्य वाटप करा, अन्यथा बाप्पा समोर ठेवा. प्रत्यक्ष दर्शनानंतर जागा मिळेल तेथे बसून श्री गणेश गायत्री मंत्राचा जप माळेविना दहा मिनिटे करावा. हवे तर श्री गणेश स्तोत्र पठण करावे. मित्रांनो, आपल्या घरी आल्यानंतर अर्ध सुचिरभूत व्हा. चंद्रोदयी देवघरातील श्री गणेश मूर्ती वा फोटोचे पंचोपचार पूजा विधिवत करा. चंद्रोदयी देवघरासमोर आसन टाकून बसा. दीप धूप लावा. सर्व देवतांना नमस्कार करा. तांब्यातील पाण्यावर उजव्या हाताच्या अनामिकेने ओम काढा. भांडशुद्धी, दिशाशुद्धी करा. आचमन करा. प्राणायाम करा. आता आजच्या पूजेचा संकल्प आपल्याला सोडायचा आहे, कारण सकाळचा संकल्प वेगळा राहणार आहे आणि आता चतुर्थी लागल्यानंतरचा चंद्रोदयीच्या वेळेचा संकल्प वेगळा असणार आहे. आपल्याला हा मुद्दा म्हणून देत आहे जेणेकरून आपल्याला सकाळचा व्हिडिओ लावण्याची गरज वाटणार नाही. आपल्या उजव्या हातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. रात्रीच्या पूजेचा संकल्प असा आहे मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभोराज्ञ प्रवर्तमान सत्य ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चातुर्मासे शालिवान शके एकोणीसशे शेहेचाळीस प्रभादी षष्टी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणी शिशिर ऋतू माघ मास कृष्ण पक्षे इंदुवासरे स्वाती नक्षत्रे व्याघात योगे भवकर्मे संकष्ट चतुर्थी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न विकटप्पा मोपात दुरितक्षयद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार श्री गणेश व चंद्र देवता पूजा करिष्य. इथे हा संकल्प संपला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळ हातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, आता यानंतर आपल्याला शंख आणि घंटेची पूजा करायची. आपण या विशेष पूजेत कलश स्थापना केली असेल सकाळी तर कलशाची पूजा देखील आपल्याला करायची आहे. पंचोपचार. श्री गणेश मूर्तीवर वा फोटोवर दर्भाच्या काडीने थोडे पाणी शिंपडा. कोरड्या वस्त्राने फोटो पुसून स्वच्छ करा. फोटो परत जागेवर ठेवा. मूर्तीला मात्र उचलायची गरज नाही. गणेशाच्या कपाळी हळद, कुंकू, चंदन, गुलाल, सिंदूर, अक्षत लावा, वाहा. एकवीस दुर्वांची जुडी वाहा. लाल रंगाचे तत्सम रंग, लाल रंगाचे फूल असेल तर उत्तम आहे, अन्यथा तत्सम रंगाचे फूल वाहा. धूप दीप तीन तीन वेळा अर्धचंद्राकार आपल्याला ओवाळायचे. देवघरासमोर पाटावर पाण्याचा भरीव चौकोन काढा. यावर सर्व देवतांसाठी महानैवेद्य ठेवा. नैवेद्य विधिवत गायत्री मंत्राने दाखवा. यानंतर स्वतःभोवती एक प्रदक्षिणा घाला. आता पंचारतीने सर्व देवांना तीन वेळा अर्धचंद्राकार ओवाळा. श्री गणेश, शंकर व देवीची आरती आपल्याला घ्यायची आहे. कापूर आरती घ्या, घालीन लोटांगण घ्या, मंत्रपुष्पांजली घ्या, जय जयकार घ्यावा, राष्ट्रीय प्रार्थना घ्यावी आणि सर्वात शेवटी क्षमा प्रार्थना देखील घ्यावी. शेवटी दोन वेळा आचमन करावे, एक पळी पाणी तामणात सोडावे. मित्रांनो, यानंतर श्री गणेश गायत्री मंत्राचा जप दहा मिनिटे माळे विना करावा. मित्रांनो, या वेळेपर्यंत चंद्र बराच वर आलेला असतो, तेव्हा चंद्राची पंचोपचार पूजा करा आणि उपवास करत्याने आता आनंदाने उपवास सोडायला बसावे मित्रांनो. पण मित्रांनो, एक लक्षात घ्या, या उपवासाच्या दरम्यान आपल्याला तिखट आणि मीठ यांचे कुठलेही पदार्थ आपल्याला खायचे नाही. जर खाल तर आपली संकष्ट चतुर्थी बाटली संपल. आपण त्याच ठिकाणी उपवास सोडून द्यावा.
या व्यतिरिक्त आपण मित्रांनो दूध, दुधाचे पदार्थ घेऊ शकता किंवा फळे किंवा फळांचा रस, मोसमी फळे जे आपल्याला मिळतील त्यांचा आपण घेऊ शकता मित्रांनो. या दोनच वस्तूवर आपल्याला उपाशी राहायचे आहे हे लक्षात घ्या मित्रांनो. प्रोसेस केलेले कुठलेही पदार्थ आपल्याला घ्यायचे नाही मित्रांनो. अशा प्रकारे विधिवत संकष्ट चतुर्थी निमित्त श्री गणेश व चंद्राचे विधिवत संकल्प सोडून केलेली पूजा आपल्या नावे पुण्य जमा करून जाते. परिणामी आपले जीवन सुख, समृद्ध व शांतीने भरून जाते मित्रांनो. कारण कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. संकष्ट चतुर्थीचा आजचा हा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले मित्र व कुटुंब परिवार असं शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये मत आपले अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.